नमस्कार, मी गौरी किरण, मम मराठीमध्ये तुमचं स्वागत. आणि आजचा माझा प्रश्न आहे की दादा कोंडके यांचं खरं नाव काय? आणि तो प्रश्न मी विचारणार आहे काही ठाणेकरांना. मेघाली, तुम्हाला माहिती आहे का दादा कोंडकेंचं खरं नाव काय होतं?
नाही.
नाही? त्यांचे सिनेमे पाहायचात?
नाही, कधी बघितलंच नाही.
अरे दादा कोंडकेंचा एकही सिनेमा बघितला नाहीये?
नाही, नाही.
बाप रे, मला फार दुर्मिळ अशा व्यक्ती भेटतात आणि त्यापैकी तुम्ही एक आहात. तुला माहिती आहे दादा कोंडकेंचे कुठले सिनेमे?
सिनेमा बघितलेत, पण त्याची नावं नाही लक्षात.
नाही लक्षात. बरं, पण त्यांचं नाव माहितीये का तुला, दादा कोंडकेंचं खरं नाव काय होतं?
नाही, दादा दादोजी काहीतरी आहे असंच.
दादोजी कोंडदेव वेगळे आणि दादा कोंडके वेगळे. तुम्हाला माहितीये?
नाही, दादा कोंडकेंचं पूर्ण नाव नाही माहिती.
नाही माहिती. तुम्हाला दादा अंदाज काही?
ते त्यावेळेला फक्त त्यांचं दादा कोंडके हेच नाव प्रसिद्ध होतं. त्यामुळं त्यांचं नाव कधी विचारण्याचा प्रश्नच नाही आला.
प्रश्नच नाही आला,
आणि असं मासिकांमध्ये कधी असं पाहिल्यासारखं काय वाटत नाही.
आठवत नाही. पण अर्थातच पाळण्यात काही त्यांचं नाव दादा ठेवण्यात आलं नव्हतं, त्यामुळे त्यांचं एक खरं नाव सुद्धा आहे जे फार कमी लोकांना माहिती आहे.
हो.
त्यांचं खरं नाव होतं, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतेय, कृष्णा कोंडके. त्यांचं पाळण्यातलं नाव कृष्णा होतं आणि त्यांना सगळेजण दादा कोंडके या नावाने ओळखायचे. हरकत नाही, या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तुम्हाला, पण मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारते. जितक्या दादा कोंडक्यांनी आपल्या marathi चित्रपटसृष्टीला समृद्ध केलं किंवा वेगवेगळ्या सिनेमांनी आपलं मनोरंजन केलं, तितकाच किंवा त्याहीपेक्षा एक महत्त्वाचा चेहरा किंवा महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे व्ही शांताराम. माहितीच असेल की त्यांचे खूप सारे सिनेमे गाजलेले आहेत. marathi चित्रपटसृष्टी किंवा हिंदी चित्रपटसृष्टी पुढे नेण्यामागे त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांचं संपूर्ण नाव माहिती आहे का तुम्हाला?
तेही नाव कधी असं हां, आलेलं नाही असं नाही, की त्याच्यात कधी लक्षच दिलं नव्हतं, की ह्या गोष्टी आपल्यासमोर कधीतरी येतील अशा.
कानावर आलेलं नाहीये.
आणि ते ते तोच प्रश्न तुम्ही विचारलात. पण एवढं मात्र सांगेन, की ते आपल्या marathi चित्रपटसृष्टीतले जनकच होते म्हणायला हरकत नाही. त्यांनी जे फाउंडेशन केलं, बऱ्याच काही गोष्टी केल्या.
खूप गोष्टी.
हां, दुसऱ्या
शांतारामांचा कुठलाही सिनेमा हा काळाच्या चार पावलं पुढेच असायचा. तेवढं तंत्रज्ञान ते अवगत करायचे किंवा आपण म्हणतो तसं इन्व्हेंट करायचे. प्रत्येक वेळेला नाविन्यपूर्ण त्यांचे सिनेमे असायचे. या अवलियाचं खरं नाव होतं शांताराम राजाराम वणकुद्रे आणि वणकुद्रे या आडनावावरनं त्यांनी व्ही घेऊन व्ही शांताराम हे त्यांचं नाव ठेवलं होतं.